लातूरमध्ये tipu sultan वाद पेटला.
मुर्दाबाद, मुख्यमंत्री मुर्दाबाद, मुख्यमंत्री मुर्दाबाद.
लाज वाटली पाहिजे. tipu sultan सारख्या नराधमाची तुलना छत्रपती शिवरायांशी करण्याचं जे त्यांनी काम केलेलं आहे अतिशय निंदनीय आहे. हजारो लाखो हिंदूंची हत्या करणारा tipu sultan याची तुलना करून दोघांनाही सारखा सन्मान द्या म्हणणं यापेक्षा जास्त लांगुल चालन, जोडे चाटणं हे या जन्मात मी बघितलेलं नाही. आम्ही हे बिलकुल सहन करणार नाही.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी tipu sultan यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यानंतर राज्यभरात राजकीय व सामाजिक प्रतिक्रिया उमटत असून याच पार्श्वभूमीवर Latur शहरात तीव्र निषेध नोंदवण्यात आला. विविध संघटना, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांच्या वतीने शहरात निषेध सभा आयोजित करण्यात आली, तसेच निशान मोर्चा काढण्यात आला. मोर्चात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या वक्तव्याचा निषेध करत घोषणाबाजी केली. इतिहासाशी छेडछाड थांबवा, महापुरुषांच्या इतिहासाचा अपमान सहन केला जाणार नाही अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. आंदोलकांच्या हातात फलक व निशाणे होती. या आंदोलनामुळे शहरातील काही भागात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. निषेध सभेला संबोधित करताना वक्त्यांनी सांगितले की tipu sultan यांच्याबाबत वारंवार वादग्रस्त विधाने करून समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न केला जात आहे. इतिहासाचा अभ्यास तटस्थपणे करावा, राजकीय फायद्यासाठी ऐतिहासिक व्यक्तिमत्वांबाबत चुकीचे संदर्भ देऊ नयेत अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान आंदोलन शांततेत पार पडावे यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संवेदनशील भागात अतिरिक्त पोलीस तैनात करण्यात आले होते. प्रशासनाने आंदोलकांशी संवाद साधत परिस्थिती नियंत्रणात ठेवली. मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यावरून सुरू झालेला tipu sultan वाद आता राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी आला असून येत्या काळात या मुद्द्यावर आणखी आंदोलन व प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. Bureau report, Zam Zam news India.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जे वक्तव्य केलेलं आहे हजरत tipu sultan यांच्या बाबतीत, त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आणि या देशाला इंग्रजांच्या विरोधामध्ये ज्यांनी आवाज उठवला अशा स्वातंत्र्य सेनेच्या जयघोषासाठी या ठिकाणी आम्ही लातूरच्या हजरत tipu sultan चौक या ठिकाणी आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कालच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत.
एखाद्या गलीतल्या ठिल्लर पोरानं वक्तव्य करावं असं वक्तव्य महाराष्ट्राच्या गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्याच्या पदावर असलेल्या व्यक्तीला हे अशोभनीय आहे. परंतु त्यांच्यावर जे संस्कार आहेत ते संस्कार जातीभेदाचे आहेत, धर्मवादाचे आहेत, त्यामुळं असं वक्तव्य ते करू शकतात. परंतु राज्याच्या मुख्यमंत्री पदावर त्या खुर्चीवर बसून त्यांनी जे वक्तव्य केले त्याचा आम्ही निषेध करतोय. कारण ज्यांची मानसिकता जातीभेदाची आहे, ज्यांची मानसिकता धर्मवादाची आहे, अशा व्यक्तीच्या तोंडून असे शब्द येणारच आहेत. पण त्या व्यक्तीला आम्हाला सांगायचं आहे की या महाराष्ट्राला तुमच्या वक्तव्याची, अशा ठिल्लर वक्तव्याची गरज नाही. या महाराष्ट्राला आरोग्याची, शिक्षणाची आणि रोजगाराची आवश्यकता आहे, ते तुम्ही अगोदर बोला त्यावर. त्याच गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असलेल्या फडणवीसांना मी सांगू इच्छितो, तुमच्या कर्नाटकाचे खासदार आहेत भाजपचे, बरं का, भाजपचे खासदार आहेत जगदीश शेट्टर म्हणून, त्यांनी हजरत tipu sultan यांच्यावर पुस्तक काढलेलं आहे, ते पण शासनाच्या फंडिंग मधून काढलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी हजरत tipu sultan ज्याप्रमाणे टोपी घालतात त्याप्रमाणे त्यांनी टोपी घातलेली आहेत. म्हणजे दुसऱ्या राज्यामध्ये तुमच्याच विचाराचे लोक हे त्यांचा गवगवा करतात आणि तुम्ही या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून इथं वावरत असताना तुमचं हे वक्तव्य, जसं फारुख भाई म्हणले किंवा इलेक्शन नाही मग तुम्ही वक्तव्य कशामुळे करताय? आता इलेक्शन संपलेलं आहे, आम्हाला आवश्यकता आहे आरोग्य, शिक्षण आणि रोजगाराची, तुम्ही त्याविषयी वक्तव्य करा, त्याविषयी बोला.
लातूरचे समस्त मुस्लिम बांधव, सामाजिक कार्यकर्ते, समस्त वेगवेगळे पक्षाचे कार्यकर्ते यांच्यातर्फे एक निषेध मोर्चा, एक निषेध सभा घेण्यात आली. आपण महाराष्ट्राचं किंवा देशाचं राजकारण बघता आज भाजपा ही RSS प्रणित भाजपा यामध्ये होड लागलेली आहे की जो जितका जास्त धर्मांध, जितका जास्त एखाद्या धर्माला टार्गेट करेल किंवा एखाद्या समाजाचं जितकं जास्त नुकसान करेल त्याला RSS प्रणित भाजपामध्ये जास्तीत जास्त त्याला वाव मिळणार आहे. तर मला असं वाटतंय की हा जो वक्तव्य आहे त्या संदर्भातच असणार आहे, कारण की पुढे चलून प्रधानमंत्री पदासाठी असलेली यांच्या पक्षांतर्गत असलेली होड ती पाहता एकीकडे योगी आदित्यनाथ तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस अशी ही होड लागलेली आहे. तर मी पूर्णपणे असं सांगू शकतो इथं की भविष्यात बरेचसे असे धार्मिक तेढ निर्माण करणारे परत परत आपल्या समोर अशा गोष्टी येणारच आहेत. तर यासाठी सर्व समाजांनी एकत्र येऊन अशा या गलिच्छ राजकारण करणाऱ्यांना वेळोवेळी प्रत्युत्तर देऊन आपली सामाजिक बांधिलकी दर्शवावी.